नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे आठ वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते, तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर जर विचार करायचा म्हटलं तर बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते, ज्यामध्ये खास करून आपल्याला आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकण विभागामध्ये, सोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला आज पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकतो. ज्यामध्ये आज दुपारनंतर आपल्याला खास करून नंदुरबार आहे, सोबतच साक्री आहे, शिरपूर आहे, दाडगाव आहे, सोबतच धुळे आहे, या भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच इकडे बुऱ्हाणपूर साईडचा काही परिसर आहे, त्यानंतर मालेगाव, कन्नड, सिल्लोड आहे, चिखली साईडचा काही परिसर आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे अकोट आहे, सोबतच खामगाव आहे, चिखली आहे, त्यानंतर इकडे कारंजा आहे, सोबतच लोणार, वाशिम आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये हलका मध्यम किंवा काही ठराविक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर अचलपूर आहे, अमरावती आहे, सोबतच वरुड, कोंढाळी, आर्वी आहे, त्यानंतर कारंजा, वर्धा आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे. त्यानंतर नागपूर आहे, सोबतच भंडारा, गोंदिया आहे, घोटी आहे, उमरेड, देसाईगंज साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, त्यानंतर अहेरी, भामरागड आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. त्यानंतर पांढरकवडा आहे, सोबतच ताडोबा आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूरचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे, त्यानंतर इकडे उमरखेड, पुसद आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची बहुतांश ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर उमरखेड आहे, सोबतच इकडे वाशिम, पुसद, लोणार, सेलू आहे, त्यानंतर हिंगोली आहे, नांदेड आहे. या परिसरामध्ये पावसाची व्याप्तीही वाढलेली पाहायला मिळणार असून या ठिकाणी आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते.
त्यानंतर अहमदपूर आहे, उदगीर आहे, सोबतच इकडे देगलूर आहे, परळी, लातूर, पेठ, केज आहे, सोबतच इकडे माजलगाव साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, सोबतच माजलगाव आहे, सेलू आहे, त्यानंतर इकडे जालना, सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे. या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कन्नड, सिल्लोड साईडचा काही परिसर आहे, वैजापूर या भागात सुद्धा आपल्याला हलका मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे अहिल्यानगर आहे, सोबतच पैठण आहे, श्रीरामपूर आहे, जामखेड, दौंड, करमाळा आहे, केज साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पेठ आहे, सोबतच करमाळा, बार्शी, तुळजापूर आहे, त्यानंतर इंदापूर, पंढरपूर, सोलापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर जत आहे, सोबतच वडूज आहे, कराड, विटा, कोडोली, सांगली आहे, सातारा आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळपर्यंत मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर सातारा, वडूज, बारामती, इंदापूर आहे, दौंड, करमाळा आहे, पुणे, खेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जुन्नर आहे, सोबतच खेड आहे, श्रीरामपूर आहे, इगतपुरी, नाशिक, मनमाड आहे, त्यानंतर वैजापूर आहे. इथे सुद्धा आपल्याला जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर आवा आहे, सोबतच साक्री, मालेगाव आहे, मनमाड आहे आणि हा जो काही गुजरात राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर डहाणू, वाडा, पालघर आहे, इगतपुरी, कल्याण डोंबिवली आहे. या भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव आहे, सोबतच चिपळूण आहे, सातारा साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा मुख्यतः ढगाळ वातावरणासह आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच कोडोली आहे, राजापूर, सावंतवाडी आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. राज्यामध्ये पाऊस होत असताना विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळू शकते.